Star news Marathi, नवे पाऊल, नवी दिशा.
7 मोटरसायकल चोरणारा सराईत चोरटा गजाआड. सांगली जिल्ह्यातून चोरत होता दुचाकी.
तुम्हाला दातांच्या समस्या आहेत? मग आहे ना विट्यातील डॉक्टर सुयोग श्रीधर पवार यांचं Shri Samarth dental care. Digital X-ray सुविधा, रूट कॅनॉल ट्रीटमेंट, ओरल कॅमेराद्वारे दातांची तपासणी, तसेच सर्व प्रकारच्या दातांच्या ट्रीटमेंट एकाच ठिकाणी. Shivdarshan complex, Khanapur road, Vita.
Miraj, Sangli आणि तासगावमध्ये दुचाकी चोरणाऱ्या कोल्हापूरमधील सराईत चोरट्यास मिरज शहर पोलिसांनी अटक केली आहे. अजय पटकारे असं त्याचं नाव आहे. त्याच्याकडून 2,30,000 रुपये किमतीचे चोरीतील 7 दुचाकी जप्त करण्यात आल्या. संशयित अजय पटकारे हा कोल्हापूर येथील असून त्याने सांगली, मिरज आणि तासगाव येथून दुचाकी चोरल्या होत्या. पटकारे हा मिरजेत आल्याची माहिती मिळाल्यानंतर मिरज गुन्हे प्रकटीकरण पथकाने छापा टाकून त्यास अटक केली. यावेळी त्याच्याकडून चोरीच्या 7 दुचाकी जप्त करण्यात आल्या.
नमस्कार, मी Pranil Gilda, sub divisional police officer, Miraj विभाग. आज आमच्याकडे मिरज शहर पोलीस स्टेशन येथे माननीय जिल्हा पोलीस अधीक्षक श्री संदीप घुगे सर, अपर पोलीस अधीक्षिका कल्पना बारावकर मॅडम यांच्या मार्गदर्शनाखाली मिरज शहर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक श्री रासकर साहेब आणि DB पथकाचे इन्चार्ज API Gadekar साहेब यांनी एक चांगली कामगिरी केलेली आहे, ज्यामध्ये एकूण 7 मोटरसायकल जे आहेत त्या आम्ही चोरी झालेल्या 7 मोटरसायकल आम्ही हस्तगत केलेल्या आहेत. मागील काही कालावधीपासून मिरज शहरामध्ये विविध ठिकाणी दुचाकी चोरीचं प्रमाण वाढलेलं होतं. सदर चोरीला आळा घालण्यासाठी माननीय SP सरांच्या ज्या सूचना होत्या त्यावर हुकूम काम करून DB team Miraj यांनी एक चांगलं डिटेक्शन इथं केलेलं आहे, ज्यात एकूण 7 मोटरसायकल, 5 मिरज शहर पोलीस स्टेशन येथे चोरी झालेल्या, एक तासगाव पोलीस ठाणे तसेच एक सांगली शहर पोलीस ठाणे अशा 7 मोटरसायकल रिकव्हर केल्या, ज्यामधला आरोपी जो आहे तो रेकॉर्डवरील आरोपी आहे अजय बाळासो तटकरे असं या आरोपीचं नाव आहे. यावर यापूर्वी सुद्धा गुन्हे दाखल आहेत सांगली आणि कोल्हापूर जिल्ह्यामध्ये. एकंदरीत गणेशोत्सव तसेच हजरत मोहम्मद पैगंबर जयंती इत्यादी महत्त्वाचे बंदोबस्त असताना सुद्धा DB पथकाने ह्यामध्ये अतिशय चांगली मेहनत करून व्यवस्थित सापळा रचून आरोपीला अटक केलेली आहे आणि त्याच्या ताब्यातून 7 मोटरसायकल सुद्धा हस्तगत करण्यामध्ये आम्ही यशस्वी ठरलो आहोत.
मिरजवरून Star News मराठीचा रिपोर्ट, सांगली.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star News Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.